डबा वगैरे पॅक करून दिलं आहे. तर हो हे लोणचं आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा आणि ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी खूप खायला छान लागते. नसली तुम्ही कधी खाल्ले तर तुम्ही एकदा खाऊन बघा. तर खूप छान म्हणजे पावसाळ्यात उन्हाळ्यात एकदम छान लागते खायला. तर माझं काम आता आवरून घेते मी. उठल्याला बराच वेळ झाला आहे ना, लवकर उठली होती आज. तर बघा मी अजून खिळा फिटिंग केली नाही, ब्रशचं खोकं तिथं ठेवलं आहे. आणि मालकांनी मेन म्हणजे कडापी काढला नाही तर तर दाजीने काय केलं आहे, बाहेरच्या हुकला भांडे पण पडले ते घासायचे, कपडे धुवायचे पडले ते. दाजीने काय केलं आहे, बाहेरच्या हुकला कपडे जादा झाले ते म्हणून इथं कपड्यांचा ढिगारा घातलाय आणून. मी रोज आवरते आणि आवरू आवरू नको नको झालंय आणि त्यांनी राग राग इथं आणून कपडे टाकले ते. आता ते पण त्याच्या घड्या मारायच्या, त्या मला आवरून घ्यायचंय. तर कचरा वगैरे भरपूर साठलाय, कालचा पण कचरा साफसफाईचा, तर कचरा नाही दाखवत. चला तर आता मी रॅक तर अशीच लावली आणि तुम्हाला मेन दाखवते मी माझ्या दारातलं झाड. माझी देवपूजा करताना की घेतलेलं, म्हणजे मला असं इच्छाच होती की माझ्या दारात हाड हट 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 कुत्रे घाण करतात येऊन ना, त्यामुळं कुत्रे हाणलेच पाहिजे. तर तर हो की ह्याचा हट हो हे एक झाड आहे फुलाचं, हे जास्वंद आहे आणि इथं पण जास्वंद आहे आणि त्याच्यात ह्याचं जा फुलाचं झाड आहे, पांढऱ्या फुलाचं. बघू शकता अजून फुलं इथे. मी आज लवकर उठले म्हणून मला फुलं हाती लागलेत, नाही तर लोक काय करतात फुलं घेऊन जातात. आणि त्याच्यावर चिमणी किती छान बसली बघू शकता, दिसते का तुम्हाला? बघा उडून गेली. आणि आंब्याचं पण झाड आहे दारात, झाडाला सुपाऱ्या पण आल्या त्या बघा, सुपारीचं झाड आहे हे, ह्या झाडाला सुपाऱ्या आल्या त्या. सुपाऱ्या नाही दिसत आणि बाहेर जायची लाज वाटते. तिकडून दिसते ते बघा, इथं खाली गच्च्यात इथं बघा ती फाटा दिसतोय लोंबल्याला, तिथं सुपाऱ्या दिसत्या त्या. आणि तो गणपती तिथं दिसतोय. चला तर आता मी पाण्याचं गमीला मांडलं होतं पाणी भरायला, पाऊस आलता म्हणून. तर आता आवरून घेते, झाडू मारायचा बाकी आहे बाहेर. कचऱ्याची गाडी आल्यावर कचरा टाकून देते. आणि त्या जास्वंदीला खूप छान कळ्या लागल्या आता, हे पण आवरायचे. बघा बारकाने कसला राडा करून ठेवला, पिठाची पिशवी टाकून दिली, खुर्ची काढून नेली. आणि आता हे काय करायचंय, देवाचा दिवा राहत नाही म्हणून मी फॅन कमी केलाय. तर देवाच्या दिव्याला मला थोडं वेळ झालं की लक्ष ठेवावं लागतं, का तर त्याच्यातली ही मधी ही असते ना अशी ही अस वातीची काय म्हणते ते वात लावायची आपली इथं ही जागा असते त्याला ते एक वात ठेवायची म्हणजे लोळी असते ती लोळी पडून गेली. कुठं भांडे श पसारा शिफ्ट करताना पडून गेली माहिती नाही. तर मी थोड्या दिवसात देवाला दिवा पण आणणार आहे. आणि दिवा एवढा फॅन चालू असताना दिवा राहतोय, मेन मुद्दा माझं एवढं नशीब भारी आहे का नाही, फॅन चालू असताना पण दिवा राहतोय. तर मी आता थोड्या दिवसात काय करणार आहे, गावाला कोण चाललं तर शिवाजी महाराजांचा फोटो आणि आपल्या भगवान बाबांचा फोटोही मी गावी देणार आहे. का तर मला इथं एक ह्या साईडला एक मला काच आणायची किंवा त्या साईडला एक काच आणून मी भिंतीला अशी फिट करणार आहे. भिंतीला फिट करून देवारावरती ठेवणार आहे. का तर घटा व घट वगैरे बसायला आपल्याला बरं म्हणतं, म्हणून मी तसं करणार आहे. तर मला ते आता तेवढं काच आणून फिट केली का तर देव त्याच्यावर बसणार एवढी. तर ही फोटो खूप मोठ्याले झाल्यामुळं वरती ठेवायची बी जरा भीती वाटते, कलांडले तर दिवा वगैरे पलटी होईल. आणि इथं पण मला लक्ष ठेवावं लागतं. हो की इथं बोर्ड लावले पोरांनी, बोर्ड चार पाच आहे ते, पण त्याला ते काय म्हणते ते पिना लावायचे थोडेच काढलेलं ना, त्याच्यामुळं ते इथं लावलं आहे बोर्ड. आणि ही देवघर इथं वरती फिट करायचं म्हणलं तर एवढ्याले फोटो ठेवणं उपयोगीचं नाही, का तर पडले तर सगळा दिवा वगैरे पलट होऊन काहीतरी देव तर आहेच राखण आपल्याला, पण पेट घ्यायची भीती वाटते, म्हणून आपण पण सावध राहिलं पाहिजे, स्वतःची काळजी बाळगली पाहिजे. चला तर आता मी काम आवरून घेत आहे, माझा खूप टाईम झाला आहे. आणि कसं आहे बाहेरचं पण ग कचऱ्याच्या गाडीला लक्ष ठेवत ठेवत काम आवरते. आणि हो की राडा कसा करून ठेवलाय लहान लेकरांच्या वर, लहान लेकरं असल्यावर तरी त्यांना हाणलं तरी गप बसते ते, असं राडा केलाय दाजीने आणि प्रकाशने. तर तुम्ही नक्कीही ट्राय करून बघा हिरव्या मिरच्याचा ठेचा आणि लोणचं, हिरव्या मिरच्याचा ठेचा आणि ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, आणि मेन मुद्दा कांदा पण घ्या त्याच्यासोबत खायला. कांदा खूप छान वाटतो कांदा पण खायला. मी दाजींना आज दिलंय कांदा लोणचं आणि चपाती दिली त्यांनी, नाही भाकरी दिली. चला तर आता चहा प्यायचा आहे, माझा चहा बाकी आहे, चहा घ्यायचा आहे मला अजून. दाजी गेल्यापासून बसली होती पंधरा मिनटं, जाऊ द्या म्हणलं काम रोजचंच आहे. चला सर्वांनी माझे ब्लॉग बघत राहा, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा विसरू नका आणि छान छान कमेंट करा, तुमच्या ताईला सपोर्ट करा सर्वांनी. तर मी इथं स्टॉप करत आहे आणि घेते आवरायला. सर्वांचे आशीर्वाद असेच पाठीशी राहू द्या.